मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावे व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत आंदोलनास सुरुवात करत आहेत. त्यांच्या या आंदोलनाला खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर अध्यक्ष चेतन नरोटे, प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी विनोद भोसले यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंब्याचे पत्र देऊन पाठिंबा जाहीर करून या आंदोलनात सक्रिय सहभागी होणार आहोत असे सांगितले.
माझी त्यांची खासदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून भेट झाली होती आणि आज ते सोलापूर दौऱ्यावर आहे म्हणलं तर आमचं कर्तव्य आहे. एक मराठा नेता सगळ्यांना न्याय देण्याकरता अनेक वर्षाला रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आमची भेट झाली तर त्यांनी सांगितलं की धनगर समाजात देखील आमचा पाठिंबा राहणार आहे. धनगर आणि मराठा आपण एकच आहे. मी त्यांच्यावर त्यांच्या जवळजवळ एकशे प पस्तीस गावात त्यांना त्या भागात मानणार आहेत. त्यापैकी बरेच गावे धनगर जे आहेत ते मला स्वतः घेऊन मला त्या गावामध्ये फिरले आहेत आणि धनगर आणि मराठा एकच आहेत. तुमची मागणी जी आहे ती एस सीमध्ये तुमचा समावेश करण्याकरता धनगरांची अनेक वर्ष मागणी आहे. ते म्हणजे मी तुमच्या लढ्यामध्ये उतरणार आहे. त्यामुळं आम्ही देखील आज खुलेआम सगळ्यांना सांगतोय की जरी ते ओबीसीत आले पण आमची मूळ मागणी जी आहे ती एस सीमध्ये धनगर समाजाला समावेश करावा अशी आमची मागणी आहे.
यावेळी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.